आजचा काळ डिजिटल युगाचा आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण हजारो लोकांशी जोडले गेलो असलो तरी खरं पाहता आपल्या मनाशी जोडलेले खऱ्या अर्थाने मित्र किती आहेत हा प्रश्न अधिक गंभीर बनतोय. हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूच्या अलीकडच्या एका लेखात फ्रेंडशिप रिसेशन म्हणजेच मैत्रीमधील मंदी या संकल्पनेवर अतिशय मार्मिक आणि विचारप्रवर्तक भाष्य करण्यात आले. एकोणीसशे नव्वदपासून आजपर्यंत एकही जवळचा मित्र नाही असं सांगणाऱ्यांचं प्रमाण अमेरिकेत चौपट झालं आहे. भारतात विशेषतः शहरी भागातही ही स्थिती निर्माण होताना दिसते. ओळखी वाढत आहेत, पण खरी साथ मात्र हरवत चालली आहे. पूर्वीच्या काळात मैत्री सहज जमत असे. मंदिरातील सभा, क्लब्स, मंडळं, खेळाच्या मैदानी गप्पा, स्टेशनवरील चहा कॉफी या सगळ्या गोष्टी मैत्रीचं वातावरण निर्माण करत. पण आज मात्र अनेकजण गर्दीत असूनही एकटे आहेत. कामाची वाढती व्यस्तता, मोबाईलवरची गुंतवणूक आणि सामाजिक संस्थांचा कमी होत चाललेला प्रभाव या सगळ्यांमुळे मैत्रीसाठी वेळ शिल्लक राहत नाही. स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीने यावर पुढाकार घेत डिझाईन फॉर हेल्दी फ्रेंडशिप नावाचा अभ्यासक्रम सुरू केला आहे, जो विद्यार्थ्यांना मैत्री निर्माण करण्याची कला शिकवतो. इतकी ती आता दुर्मिळ झाली आहे. अनेकजण आता एकटे जेवतात, पाळीव प्राण्यांमध्ये गुंतलेले असतात आणि अनेकदा आपले जुने मित्रसुद्धा त्यांच्या गरजा किंवा अडचणीमुळे भेटी टाळतात. पण यातून एक गोष्ट अधोरेखित होते, मैत्री ही आता केवळ लक्झरी राहिलेली नाही, तर ती मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अत्यावश्यक गरज झाली आहे. हार्वर्डच्या ऐंशी वर्षांच्या अभ्यासात स्पष्ट करण्यात आलं आहे की माणसाच्या आयुष्यात आरोग्य आणि आनंद याचा सर्वात मोठा घटक म्हणजे त्याचे नातेसंबंध, त्यातील खास करून मैत्री. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण थांबून विचार करण्याची गरज आहे. आपण कोणाशी शेवटचा मनापासून संवाद साधला? कोणासाठी वेळ काढला? माफ करा, समोरचा पुढे यायची वाट पाहू नका. स्वतःहून पहिला फोन करा. चहा प्यायला ये म्हणा किंवा फक्त कसा आहेस रे असा साधासा प्रश्न विचारा. गालिब म्हणतात, दोस्तों के साथ जी लेने का मौका दे दे ऐ खुदा, तेरे साथ तो मरने के बाद भी रह लेंगे.
या शेरातील भावना ओळखा आणि मैत्री परत जिवंत करा, कारण खरी मैत्री ही केवळ आठवणीत जगण्यासाठी नसते, तर ती रोज जगण्यासाठी असते.